भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी एक गाव एक जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी सुकापूर, पाली देवदा येथे एक गाव एक जयंती महाराष्ट्र शासनाच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपून सर्व धर्म समभावाच्या वतीने दरवर्षी साजरी करण्यात येते. सकाळी 9:30 वाजता धाम्मा ध्वजारोहण, सकाळी 10 वाजता बुद्ध पूजा. महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच विश्वाला शांती देणारे महामानव भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला सुकापूर गावचे सरपंच योगिता पाटील व ग्रामपंचायत सदस्य महेश पाटील, जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव यांनी प्रतिमेला हार घालून त्रिशरण पंचशील घेतले व कार्यक्रमाला सुरुवात केली. तसेच दिवसभर भीम गायनाचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आला होता. कार्यक्रमाचे आयोजक सुखापूर ग्रामपंचायतीच्या सरपंच योगिता राजेश पाटील, अमोल इंगोले, वैभव राजू गवळी, गौतम भाऊ उबाळे, बाळासाहेब साळवे, राजेश जनार्दन पाटील, प्रज्ञाताई उबाळे, पत्रकार प्रताप आरेकर, बौद्धाचार्य पाखरे गुरुजी, अशोक भाऊ शेगोकार, वंचित बहुजन आघाडीचे सुखापूर विभागीय अध्यक्ष अक्षय उबाळे, ज्ञानेश्वर पाटील, प्रभाकर सावंत, कुणाल इंगोले, श्रीकांत शितुरकर तसेच शिवधर्म वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक पत्रकार राजपाल शेगोकार, प्रमुख सल्लागार अमित मोहन जाधव, किशन भुजंग, महेश जनार्दन पाटील, राजेश केणी तसेच सदस्य निकिता महेश पाटील, रुपेश चव्हाण, कपिल कांबळे, संतोष गोटे, प्रतीक मोरे, चेतन साळवे, सचिन सोनवणे, राहुल गायकवाड, अक्षय भालेराव आदी उपस्थित होते. संध्याकाळी 6:06 वाजता भीम जयंतीच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणूक निघत असताना सुकापूर गावामधील आजी माजी सर्व पदाधिकारी व ग्रामपंचायत सदस्य व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व गावकरी, बौद्ध बांधव व इतर समाजाचे सर्व जाती धर्मातील लोकांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन व मिरवणुकीची शोभा वाढवली व मिरवणूक रात्री 10:30 वाजता पुष्पक सोसायटी येथे संपन्न झाली. तसेच भोजनदान ग्रामपंचायत सदस्य महेश जनार्दन पाटील यांच्या मार्फत देण्यात आले होते.
मिरवणुकीमध्ये सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बौद्ध उपासक आणि उपासिका व तरुण मुली आणि तरुण मुलांनी सुद्धा व लहान मुलांनी आणि ज्येष्ठ नागरिक व ज्येष्ठ महिलांनी सुद्धा या मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन मिरवणुकीचे शोभा वाढवले व डीजेच्या तालावर नाचून एप्रिल 14च्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीमध्ये आनंद घेतला व मिरवणुकीची शोभा वाढवली. ग्रामस्थांच्या वतीने व भारतीय बौद्ध महासभा शाखा 16 व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्वांचे खूप खूप आभार. असंच सर्वांचं सहकार्य असावं व सर्वांनी एकजुटीने राहावं असे सर्वांना सांगण्यात आले.
9 कोटी दलितों का हुआ पल में दूर अंधेरा, 14 अप्रैल को देखो चमका भीम सितारा. 9 कोटी दलितों का हुआ पल में।
गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने हैं माला माल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल.